नमस्कार मंडळी, आपण बघत आहोत आपल्या मराठी न्यूज चॅनलवर छावा मूवीच्या कलाकारांच्या बद्दल आपण माहिती घेऊ आणि कलाकार कोण होते ते बघूयात. तर छत्रपती संभाजी महाराजांच्या भूमिकेत विकी कौशल्य होता आणि येसुबाई भोसलेच्या भूमिकेत रश्मिका मंदना आहेत आणि औरंगजेबाच्या भूमिकेत अक्षय खन्ना आहे आणि झिनत उन निसा बेगमच्या भूमिकेत डायना पेंटी, हंबीरराव मोहितेच्या भूमिकेत आशुतोष राणा, सोयराबाई भोसलेच्या भूमिकेत दिव्या राणा आणि सोयराबाईच्या भूमिकेत दिव्या दत्त, छत्रपती राजाराम महाराजांच्या भूमिकेत वरुण बुद्धदेव आहेत आणि कवी कौशल्यच्या भूमिकेत नवनीत कुमार सिंग आहे. रायबाच्या मुळगेच्या भूमिकेत संतोष जुवेकर आहे. असे सर्व कलाकार आपण सांगितलेले आहे मित्रांनो. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्याला अजून काही माहिती पाहिजे असली तर कमेंट करून सांगा आणि छावा मूवीबद्दल तुम्हाला काय वाटते ते आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की नोंदवा. धन्यवाद मित्रांनो. जय श्रीराम, जय शिवाजी, जय भवानी.